नमस्कार मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत कंटोरल्याची भाजी. त्यासाठी घेतलेले आहे दोनशे ग्राम कंटुरले, एक मोठ्या साईजचा कांदा कट करून आणि आपण कढईमध्ये तेल टाकलेले आहे. त्यात टाकणार आहोत आपण मोहरी, जिरं आणि मोहरी जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये टाकणार आहोत बारीक कट केलेला कांदा. कांद्याला चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कांदा जोपर्यंत खरपूस तांबूस होत नाही तोपर्यंत त्याला चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत बारीक कट केलेले कंटोरले. कंटुरले टाकल्याच्या नंतर आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाही आहे त्यामध्ये, कारण कंटुरले खूप कवळे आहेत. आणि त्यात आता आपण टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त. आणि आता त्यात जाणार आहे एक चवीनुसार मीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स करून झाल्यावर त्यावर झाकण ठेवायचं आहे. वाफेमध्ये छान नरम होतात. आणि आपण सुक्या कंटोल्याची भाजी बघतोय.